मोठ्या लेंथचे पॉडकास्ट छोट्या छोट्या फॉर्मॅटमध्ये बघा, टॅप क्लिप्सला सबस्क्राईब करा आणि पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर main channel T A P पॉडकास्टला नक्की व्हिजिट करा. ॲज अ तुम्ही कोचिंग देता ह्या गोष्टीची, तुमच्या क्लायंटचे किंवा तुमच्या परिचयातले कुणी असं एक्झाम्पल सांगा की ज्याने मॅनिफेस्टेशन मॅनिफेस्टेशनच्या जोरावर अशक्य अशक्यप्राय गोष्ट मिळवली, असं काही एक्झाम्पल देऊ शकता का तुम्ही?
हो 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 हम्म. हम्म. ओके. अशक्यप्राय ॲज इन अशक्यप्राय असं प्रत्येकाची वेगळी असू शकते विषय, म्हणजे प्रत्येकाची गोष्ट अशक्य वाटणे हा प्रत्येकाचा पर्स्पेक्टिव्ह झाला. मला हे अशक्य वाटतं म्हणजे तुम्हाला ते अशक्य वाटते असं असू शकत नाही.
बरोबर.
सो मी साधारण रिझल्ट्स काय आले ते जस्ट मी तुम्हाला माझ्या पद्धतीने सांगते की कसं हे येतं.
प्लीज प्लीज.
तर ह्या मॅनिफेस्टेशन हे सगळ्या गोष्टींमध्ये काम करतं. तसं म्हणायचं झालं तर हेल्थ आहे, रिलेशनशिप आहे, करिअर आहे, पैसा आहे. तर मी ॲज अ मनी निश घेऊन सुरुवात केली, कारण पैसा सगळ्यांना हवा आहे. माझ्या मेंटरनी सांगितलं की पैसा सगळ्यांनाच हवा आहे, so you better start with money, असं झालं. पण त्याबरोबरच माझ्याकडे येणारे प्रत्येक माणूस फक्त पैशाकरता आला का तर नाही, तर काही जणं अशी होती की जस्ट हे म्हणतो ना आपण आनंदी राहायचे, भरपूर पैसा आहे, भरपूर गोष्टी आहेत, आनंदी राहायचे यासाठी कोचिंगमध्ये आलेले आणि ते राहायला लागले तीन महिन्याच्या कोर्सनंतर.
समाधानी, आनंदी. ओ ओके.
आत्ता एकाचं मॅनिफेस्टेशनच पूर्ण होतंय असं वाटतंय मला, मला एकदम डोक्यात आलं. एकजण माझ्याकडे आत्ता जॉईन झाले आहेत, त्यांनी त्यांचं सोनं गहाण ठेवलं आणि पैसे दिले मला, का तर माझा ह्याच्यावर पूर्ण विश्वास आहे, मला हे करायचं आहे. आणि कधीही कोणतीही चांगली गोष्ट करताना लोकं नावच ठेवतात पहिली. एवढा जबरदस्त विश्वास आहे, पाच पाच वेळा पॉडकास्ट बघितलाय त्यांनी माझा, आणि शी फॉलोज that.
ओ बर.
आता त्यांचंही ते मॅनिफेस्टेशनच आहे, कारण त्या स्वतःच म्हटल्या आणि मला ते आत्ता लक्षातही आलं की माझंही असं कुठेतरी सांगितलं जाईल असं माझं हे, असं त्या म्हटल्या. आणि मला ॲक्च्युली त्यांनी जेव्हा हे सांगितलं ना तेव्हा मला पण मनापासून असं वाटलं की लोकांचा विश्वास बसला आणि त्यांना ते करायचं माहिती आहे आणि माझ्या एनर्जीचा इफेक्ट चार चार पाच पाच वेळा सगळे पॉडकास्ट त्यांनी पाहिले, त्या ह्याने इफेक्ट काय झाला तर त्यांनी त्यांच्या पद्धतीने त्यांना जे शक्य आहे ते केलं आणि एनरोल केलं.
वाव. ओ बर.
आता त्यांनी एनरोल तर मोठ्या ह्याला करायचं आहे त्यांना, म्हणजे त्यांनी सांगितलं की मला लाईफ टाईम मेंटरशिप हवी आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी खरं केलं. पण आजूबाजूला निगेटिव्ह एनर्जी असतातच आपल्या, जेव्हा आपण काहीतरी करायला जातो तेव्हा प्रत्येक वेळी ओढायलाच जास्त लोकं असतात, तसं त्यांच्याही बाबतीत झालं, ओढायला जास्त लोकं आहेत.
करेक्ट.
तरीसुद्धा त्यांनी मला जेवढे होते राहिलेले ते सगळे ट्रान्सफर करून मला जॉईन करायचं आहे.
हो.
सो मी तर त्यांना असं म्हटलं, तुमची इच्छा आहे तुम्ही जॉईन व्हा, पैसे येतीलच आपोआप. असं आता त्यांनी ते म्हणजे असं होतं ॲक्च्युली. त्यामुळे जर मनापासून असेल ना तर ती मला एनर्जी कळते, मग तेव्हा मी अशा गोष्टी अडवत बसत नाही. मग ते पैसे त्यांच्याकडनं स्व स्वतःहून येतात हे मी बघितलं आहे. कारण ही value in exchange of value. कारण काय असतं, मी जेव्हा एखादी गोष्ट तेवढ्या प्रबळ इच्छेने सांगते ना तर मला त्यातनं काही मिळालेलं असलं की ती अजून वाढते एनर्जी.
हं, हं, हं. बरोबर.
असंही होतं, कारण शेवटी आपण माणसं आहोत, हे कुठेतरी येतच, जगायला पैसा लागतो म्हणतो आपण, तसाच विषय आहे तो.
हो.
त्यामुळे जेव्हा असं विचारायला येतात तेव्हा मी नाहीच म्हणते, मी स्पष्ट सांगते की it's value in exchange of value, energy in exchange of energy, असाच विषय असतो. पण त्यांचं मॅनिफेस्टेशन हे आहे की त्यांनी जस्ट इच्छा केली आहे की असं मॅडमनी माझं नावही घ्यावं आणि ते असं माझ्याकडनं अचानक आलं आहे आत्ता, म्हणजे हां हां प्रकारच होता.
हं. आणि ते हे त्याचाच मॅनिफेस्टेशनचा प्रकार होता, जी एनर्जी मॅच झाली आणि तुम्ही आज नाव घेतलं.
<laughs> हो हो, म्हणजे असं काही डोक्यात नव्हतंही माझ्या खरं तर.
वॉव! हं.
त्याच्यानंतर मोठा एक हेल्थ रिलेटेड रिझल्ट्स जबरदस्त येतात ह्याच्यामध्ये, कारण ना तब्येतीला जे काही प्रॉब्लेम्स आपल्या फिजिकली होतात सगळ्या भावनांमुळे असतात, काहीही असू दे.
ओके. हं. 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 हां, ते तर आहेच. डॉक्टरही सांगतात ही गोष्ट.
हो, प्रत्येक ठिकाणी नाही, काही ठिकाणी.
अर्धा आजार मानसिक नाही म्हणतातच की तुमचा अर्धा आजार मानसिक असतो आणि अर्धा शारीरिक असतो काही काही स्पेशल आजारांमध्ये.
हो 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 स्पेशल आजारामध्ये ते आहेच की, पण तो पूर्णपणे सुद्धा भावना असू शकतो, कारण वर्षानुवर्ष निगेटिव्ह भावना सबकॉन्शियसली मनामध्ये साठलेल्या असतात आणि त्या कधी बाहेर पडतच नाहीत.
हं, हं, हं. हं.
तेव्हा त्याचं रूपांतर काहीतरी डिस्कम्फर्टमध्ये होतं, कुठेतरी दुखतंय, काहीतरी होतंय, काहीतरी बॉडी पार्टमध्ये चेंज होतो आणि मग त्याचा उत्तर हे असतं की रोग होतो. मग त्याच्यात सगळे प्रकारचे रोग येतात, फ्रॉम बेसिक टू ॲडव्हान्स, म्हणजे बी पी डायबिटीज असू दे किंवा कॅन्सरपर्यंत असू दे, कुठचंही. पण तेही ह्याच्याने बरं होऊ शकतं. हे अनुभव वाचले आहेत, काही गोष्टी माझ्या स्वतःच्या आयुष्यातल्या आहेत, काही गोष्टी मी लोकांच्या क्युअर केल्या आहेत, असं सगळं.
नाही, मी तुम्हाला तुमच्या ह्या एक्झाम्पलला व्हॅलिडेट करू इच्छितो, कारण माझ्या लास्ट पॉडकास्टमध्ये डॉक्टर विराज भंडारी जे स्पाईनचे डॉक्टर आहेत त्यांनी सुद्धा हेच सांगितलेलं आहे.
हं. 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 हां.
मुद्दाम मी डॉक्टरांचा रेफरन्स तो इथं देऊ इच्छितो, कारण एखाद्या डॉक्टरनी बोललं तर आपण बोललो तर कदाचित लोकांना शंका वाटू शकते.
हां, हां. हो, हो, हो. हो, हो.
डॉक्टरचंच बोलणं असं होतं माझ्याच पॉडकास्टमध्ये की तुम्ही जर आत जास्त विचार करता, निगेटिव्हिटी करता ना, ती तुमची स्टोअर होते तुमच्या बॉडी पार्ट्समध्ये कुठेतरी.
हं, हं. येस.
त्या तसं त्यांच्या केसमध्ये मणक्यांमध्ये होतो. ते जेव्हा डोक्यावर हात ठेवतात त्यांना समजतं की तुम्ही जास्त विचार करण्याचं हे फळ आहे, तुमचं मणके दुखी.
हो.
तर तो बाहेर काढण्यासाठी ते पहिले मेडिकली आणि मेंटली ट्रीटमेंट करतात आणि मग ते ॲक्च्युअल थेरपीकडे जातात.
हां. Yes, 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 yes.
so ते एक Validate झाले आज.
Right, right. अगदी खरं आहे ते. आणि आम कोचिंग कम्युनिटीमध्ये सुद्धा भरपूर ह्यावेळेस डॉक्टर होते, ॲलोपॅथीचे डॉक्टर.
<laughs>
who are doing coaching with spirituality.
हं.
हे मी पाहिलं की बोथ वेज it works.
ओह!
तुमच्या मनामध्ये पहिलं आहे, त्यानंतर फिजिकल गोष्टी आहेत. म्हणजे सगळ्या गोष्टींची गरज आहे जगात, नक्कीच आहे Doctor, पण हे जास्त आहे हे मला म्हणायचं आहे.
हं, हं. Correct, correct. Yes, yes.
फिलिंग्स खूप इफेक्ट करतात आपल्या आयुष्यामध्ये आणि त्याच्यामुळेच काय काय जे रोग म्हणा, काही जे होतं, जेव्हा डोकं रिकामं होतं तेव्हा नको त्या गोष्टी डोक्यात येत राहतात आणि त्या रोज रिपीट मनामध्ये करून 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 त्याचा कुठेतरी असा इफेक्ट आपल्या शरीराच्या भागावर होतो.
खूप महत्त्वाचं आहे. हं. हं. हं.
आता तुम्ही म्हणला त्याच्यातनं लक्षात आलं की सेल, बॉडी सेल्स, पेशी एकशे वीस दिवसांनी बदलत असतात शरीरामध्ये.
हं. हं. हो, बरोबर.
मग आपण जे मनात बोलतो ना त्याप्रमाणे ते प्रोग्राम होत असतात.
हं.
सो जेव्हा तुम्हाला बरं व्हायचं एखाद्या गोष्टीपासनं तेव्हा तुम्हाला काय रिपीट करायला हवं आहे, जे हवं आहे ते रिपीट करायला हवं आहे.
हं.
आपला अभिमानाने लोकं असं सांगतात की मला हे होतंय, मला हे होतंय, मला हे होतंय, म्हणजे हे हळू असं होतं बऱ्याच ठिकाणी की मला हे झालंय, मग मग इन्शुरन्स आहे, मग मी तिथे गेले, मग ॲडमिटच करून घेतलं, मग हे.
हं. <chuckles> हां.
पण तिथे जायची गरजही नाही आहे. इतकं आहे आपलं शरीर शक्तिमान. हे मी स्वतःच अनुभवलं आहेत माझ्या आयुष्यामध्ये.
हं.
माझे काही एम्स ठरवले, त्याच्यातनं केलं, गोष्टी झाल्या. माझे सख्खे काका डॉक्टर होते, तसाही प्रश्न नाही. मी सगळं त्यांच्या फक्त बोलण्याने लोकं बरी व्हायची, कोकणामध्ये होते आणि हे मी अनुभवलेलं आहे.
<chuckles>
विशेष हे होतं, गोळी द्यायच्या आधीच अर्धी लोकं बरी झालेली असायची. मग एवढीशी गोळी ती एक मानसिक समाधान असायचं आणि मग बाकी सगळं होऊन जायचं.
ते फक्त नावालाच. हां. <chuckles>
आणि ती असते पॉझिटिव्ह एनर्जी.
Correct, correct.
स्वतः डॉक्टरही हे हो हो हो.
तुम्ही स्वतःच हील करू शकता स्वतःला ह्या गोष्टींना.
आणि हे झालं पण आहे.
हं.
मायग्रेनसारखं दुखणं पाच पाच मिनिटाच्या हिलिंगमध्ये पूर्ण गेलं आहे माझ्याकडे.
हं.
हे सांगायचं होतं मला, तर तुम्ही कंटिन्यू.
हं, हं. नाही, नाही. मी तेच विचार करत होतो, की अ, ही गोष्ट आपल्या दोघांच्या एक्झाम्पलपेक्षा म कदाचित लोकांकडे खूप जास्त एक्झाम्पल असतील याचे, जे ते मॅनिफेस्टेशनच्या दृष्टीने नसतील बघत.
हो
परंतु त्यांना हे माहिती आहे, की त्यांनी असा चांगला विजिटिव्ह पॉझिटिव्ह विचार केला.
हो हो.
घरचा एखादा पेशंट होता, त्याची अ, जगायची इच्छा होती आणि शेवटी तो झालाच.
हम्म हम्म हो
त्यांनी त्याचा दुर्मिळ आजार नीट केला. कदाचित आपल्यापेक्षा जास्त एक्झाम्पल ऑडियन्सकडे असतीलच.
हो हो हो.